नमस्कार, मी Rachna Lachke Bagwe. तीनशे पासष्ट दिवस तीनशे पासष्ट स्टोरीज आपण कव्हर करत आहोत. या निमित्ताने रोज वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांच्या आपण मुलाखती घेत असतो. आणि आज आपल्यासोबत आहेत Vrushali Kshirsagar मॅडम, ज्या अ, गोदरेज कंपनीमध्ये काम करतात, तसेच त्या समाजसेविका देखील आहेत. अनेक समाजकार्य ते करत असतात. अ, अधिक माहिती आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
मॅडम, तुमच्या जीवन प्रवासाबद्दल थोडा मला सांगा.
अ, माझं नाव वृषाली अ, भगत लव क्षीरसागर आहे. सो मी राहायला मी कराडमध्ये होते मी आणि अ, कराडमध्ये माझं बालपण झालेलं आहे. तर कराड कराड हे शहर आपल्यासाठी म्हणजे सर्वांना माहिती असेल, यशवंतराव चव्हाणांचं अ, ते सिटी आहे ती. त्यातून तिथे ते होते, मुख्यमंत्री होते जेव्हा यशवंतराव चव्हाण, तेव्हा त्यांचं वास्तव्य होतं. सो माझ्यासाठी कराड हे सिटी एक म्हणतात ना, एक खूपच छान आहे माझ्यासाठी आठवणी कराडमधल्या. आणि मी कराड शाळेमध्ये मी अ, विठामाता हायस्कूलमध्ये अ, अ, म्हणजे मुलींच्या शाळेमध्ये शिकायला होते मी. आणि त्या शाळेमध्ये असताना मी अ, माझे मला वाटते पाचवी, सहावी, सातवी होते मी त्या शाळेमध्ये शिकायला. आणि अ, कराडमध्ये असताना माझ्या बाबांची काही काही कारणानिमित्त माझं बाबांची जॉब गेला माझ्या बाबांचा. जॉब गेल्यामुळे माझ्या बाबांचं अ, तिथे अ, जॉब नसल्यामुळे मग आम्ही त्या तिथे आम्ही भाजीपाला वगैरे आम्ही विकायचो वगैरे. तो काही काळानंतर कसं झालं की आप आपण जेव्हा शाळेमध्ये म्हणजे सगळ्यांचे कसे असतात की अ, म्हणजे असते ना इच्छा की अरे छान आपल्याला सगळी पुस्तकं आपल्याला वेळेवरती भेटली पाहिजे, ते बुक्स आपल्याला सगळे वेळेवरती भेटले मिळाले पाहिजेत. सो त्यावेळेला असं होतं की माझ्यासाठी it's a challenging होतं माझ्यासाठी. कारण की कसं होतं की सगळ्यांना जसे जून महिन्यामध्ये शाळा सुरू झाली की सगळ्यांना बुक वगैरे मिळायचे. पण माझ्यासाठी असं झालं की त्या वर्षी बाबांचे जॉब नसल्यामुळे आम्हाला थोडेसे जरा पुस्तकं भेटण्यासाठी थोडंसं प्रॉब्लेम झाले होते. मग मला आमच्या शाळेमध्ये दरवर्षी ना असं असतं की ज्यांच्या घरी ज्यांची परिस्थिती नाही आहे तसं त्या लोकांना अ, हे करायला लागायचं की तुमचं नाव नोंदवायला लागायचं. मग ते ज्या काही मुली आहेत त्यांना शाळेतर्फे पुस्तक वगैरे मिळायला लागले. तर माझ्या केसमध्ये असं झालं की एक काळ असं आला की की अ, बाबा शेवटी मला बोलायला लागले की बाळा मी तर भाजीपाला विकतोय, सो कारण की बाबांना मला हेल्प करायला लागायची त्यावेळेला की अ, भाजीपाला विकण्यासाठी. मग मी काय करायचे की बाबा जिथे बसायचे तिथे बसायचे नाही, मी दुसरीकडे बसायचे. आणि मग बाबा आणि एक असं एक अशी बुक होतं मला की ते मला पाहिजेल होतं. आणि शाळेमधून खूप रिमाइंडर आले होते की वृषाली आपल्याला बुक्स पाहिजेत, बुक्स पाहिजेत, तुझं बुक्स नाहीये, इनकम्प्लीट आहे. मग बाबा मला बोलले की एक काम कर, ते जे टोकडी जे ते आहे, मला वाटते मेथीची भाजी होती माझ्या मते त्या काळी, तर ती मेथीची भाजी जी काय तू विकशील ना त्यातून जे पैसे येतील ते तुला, ते तुझे, आणि बाळा ते तू हे कर. सो तिथून आणि त्या आणि म्हणजे माझं असं झालं, की मी ते भाजी एक म्हणतात ना अर्धा एक तासामध्ये माझी भाजी ती पूर्ण विकली गेली आणि त्या भाजीतून जे पैसे आले ते माझे झाले. सो तो एक मला वेगळाच अनुभव मला कराडमधून मिळाला आणि त्या कराडमधून आम्हाला खूप काही गोष्टी मला मिळाल्या, की तिथून मला कळालं, की आपल्याला जी गोष्ट हवी असते त्यासाठी आपल्याला स्ट्रगल करावं लागतं. असं थोडंसं मला कराड सिटीमधून मला थोडंसं माह- ते जाणून घेतलं मला ते. आणि काही काळानंतर मग अ, माझे मामा मुंबईला कामाला होते. सो <clears throat> माझ्या मामांनी मग माझ्या बाबांना मुंबईमध्ये बोलावलं आणि मग बाबांना मुंबईमध्ये जॉब लावला. मग अ, काही दिवसानंतर कारण माझी सातवी पूर्ण होण्यासाठी आणि माझ्या बहिणीची पण मला वाटते ती बालवाडीला होती. मग आमच्या दोघींचं शिक्षण पूर्ण झालं त्या वर्षीचं आणि नेक्स्ट इयरच्या ॲडमिशनसाठी आम्ही मुंबईला जॉइन झालो. मग तिथून पुढे मग मुंबईचा प्रवास. पण जो काही मला कराडमधून जो मला म्हणजे सुरुवात झाली, की माझ्या आयुष्यामध्ये, की तुला काहीही करायचं असेल तर तुला स्ट्रगल केल्याशिवाय तुला गोष्टी मिळणार नाही. तो एक धडा मला कराड सिटीमधून माहिती पडला.
अ, म्हणजे तुम खूप लहान वयातच तुम्हाला खऱ्या अर्थाने अ, पैसे किती महत्त्वाचे आहेत अ, आणि त्याच्यासाठी आपण कसं काम करायला पाहिजे हे तुम्हाला कळलं असेल.
हो, हो. पैशाव्यतिरिक्त मी असं मान्य करते, की तुम्हाला जर कोणती गोष्ट पाहिजेल असेल, तर तुम्ही जर जिद्द मनात ठरवली, की अ, म्हणजे कराडमध्ये अजून एक माझा अनुभव सांगायचा म्हणजे की अ, माझं असं होतं, की सातवी ला मी ठरवलं होतं, की मला चांगले मार्क काढायचेच आहेत विथआऊट एनी काय हे वगैरे. कारण की सातवी हा वर्ष माझ्यासाठी असं होतं कराडमध्ये, की बाबांचा जॉब गेला होता. आई माझी शिलाई मशीनचं काम करत होती, परकर वगैरे त्यावेळी शिवाय शिकायची. आणि सातवी म्हणजे तुम्ही असं समजा ना, म्हणजे मी पाचवी पासून मी घरातली शिलाई मशीनचं पण काम करत होते मी. म्हणजे पाचवी म्हणजे पाचवीची मुलगी म्हणजे दहा वर्षाची मुलगी असते ती. तर माझे पाय पोहचत नव्हते मशीनवरती अ, मी अ, ते परकर वगैरे शिवायची, आईला हेल्प करायची, कारण आई जेव्हा जेवण करायची तेव्हा. म्हणजे तो सातवी हे वर्ष माझ्यासाठी की पूर्ण स्ट्रगल. म्हणजे घरामध्ये पण आईला हेल्प करायची आहे, भाजी पण विकायची आहे आणि अ, आपल्याला घरातमध्ये मदत पण करायची आहे, कारण की छोटी बहीण पण आहे. तर ह्या गोष्टी मला तिथे शिकायला मिळाल्या, की जर तुम्ही जिद्द केली आणि सातवी ला मी चांगल्या मार्काने पास पण झाले. अ, विठामाता हायस्कूलला. मला मला प्रमाणपत्र भेटले. मी कबड्डीमध्ये कॅप्टन झाले सातवी लाच असताना. म्हणजे सगळ्या गोष्टी मला सातवी ला असतानाच भेटल्या मला. कारण की तो वर्ष माझ्यासाठी स्ट्रगल होता. सो मी असं म्हणलं, की हे लाईफ म्हणजे स्ट्रगलशिवाय तुम्हाला यश मिळत नाही, हे मला त्या काळामध्ये मला माहिती पडलं आणि त्याच स्ट्रगल सहित मी मुंबईमध्ये आले.
अनेकदा जेव्हा लोकं गावाकडनं मुंबईकडे येतात तेव्हा अ, जेव्हा ते अ, नवीन शाळेमध्ये किंवा नवीन ठिकाणी जातात तेव्हा अ, कुठेतरी त्यांना अ, अडचणींना फेस करावं लागतं. कारण का गावचं वातावरण वेगळं असतं, शहरातलं वातावरण वेगळं असतं. तर अ, मुंबईचा तुमचा अनुभव कसा होता?
हो.
अ, मुंबईचा अनुभव असा असा होता, की जेव्हा मी कराडमधून मुंबईला आले होते, सो माझी बोलीभाषा थोडीशी जरा गावच्या प्रकारे होती. आणि मी ज्या शाळेमध्ये ॲडमिशन घेतलं ती शाळा पण नेमकी अ, पहिलीच म्हणजे बॅच होती. सो माझ्यासाठी माझं पूर्ण कराडचं जे नॉलेज होतं शाळेचं, शिक्षण पद्धती म्हणा, म्हणजे अ, सगळ्या मला ते मला शाळेसाठी मला यूज म्हणजे सांगण्यात आल्या मला. तर अ, माझी बोलीभाषावरून किंवा असं म्हणतात, की अ, काही जण मला हसायचे सुद्धा. म्हणजे अ, असं तुम्हाला सांगाल की फन टाइप की मला चोकोबार खा खाण्यासा खायला येत नव्हता. तर लोकं हसायचे मला, "अरे तुमको चोकोबार खाने को नहीं आता है." अरे नाही, कारण की आम्ही कराडमध्ये आम्ही कुल्फी खाल्लेले आहेत. आणि मुंबई सिटीमध्ये कसं चॉकलेट हा प्रकार म्हणजे खूपच आहे. सो असे लोकं फन करायचे, हसायचे वगैरे. आणि मी दिसण्यासाठी कसं लहान होती ना, हाईटला लहान वगैरे होती. तर सगळे मला छोटी-छोटी चिमणी वगैरे मला बोलायची. तर कधी-कधी आपल्याला कौतुकही वाटायचं, कधी-कधी थोडंसं वाटायचं की अरे आपण ला- उंचीला लहान असल्यामुळे लोकं आपल्याला बोलत असतील. पण नंतर मग त्या लहान उंचीचा मी असा काही माझं माझी व्यक्तिमत्व तयार केली, की लोकांनी अ, त्याची व्याख्याच बदलली, की <chuckles> शाळेमध्ये खूप मग मी अ, फेमस झाले थोडीशी. म्हणजे इन शॉर्टमध्ये की माझ्या शाळेतल्या प्रिन्सिपल सरांना माझ्या काही गोष्टी आवडल्या, की व्यायाम करणे म्हणजे कारण मुंबईमध्ये जो व्यायाम हा प्रकार खूप त्यावेळेला कमी होता. तर माझ्या शाळेमध्ये कसं होतं, कराडला शाळेमध्ये आम्हाला सकाळी-सकाळी व्यायाम वगैरे शिकवायचे. तर माझी उंची लहान असल्याप्रमाणे शाळेमध्ये असं झालं, की सरांनी माझ्यासाठी टेबल ठेवला आणि टेबलावरती मला बोलले, "नाऊ वृषाली you start. तुला जे काही माहिती आहे त्याप्रमाणे तू व्यायाम कर." कारण की मी एकटी मुलगी होती जी गावावरून आली होती. तर ते गीता पा- म्हणजे गीता सार अध्याय जे आपले अ, पंधरावा अध्याय आहे, व- हे अ, गीता सार म्हणा, तो माझा पूर्ण पाठ होता. तर तो मी बोलायची. तर माझ्या सरांना खूप ते कौतुक होतं, की शा- गावाकडची मुलगी येऊन इथे मुंबईच्या मुलांना हे सगळं सांगते, जे मुल मुंबईच्या मुलांना माहिती नव्हतं आता सातवी पर्यंत, पण ह्या मुलीने ते ब- चेंज केलं. सो तो एक मला मुंबईच्या शाळेतला एक तो वेगळा खूप अ, अनुभव होता माझ्यासाठी. खूप सुंदर अनुभव होता. सो मला त्यावेळेला खूप छान की हां, आणखीन एक की त्या शाळे- अ, कराडच्या शाळेच्या कबड्डी, खो-खोचा मला मुंबईमध्ये मला फायदा झाला त्या गोष्टीचा. कारण मी इथे कॅप्टन इमिडिएटली झाली. फक्त उंची लहान असल्यामुळे काही गोष्टींमध्ये जरा मी मागे पडली. पण अ, <tsk> म्हणजे मुंब- अ, खूप अ, फायदा झाला मला म्हणजे ह्याच्यामध्ये. त्यामुळे मला तेव्हा प्राउड फील व्हायचं, की मी गावावरून आले तर मी कमी नाही मनाची. I feel की मी अ, गावावरून आलेली आहे. भले माझं शिक्षण पुढे सगळं मुंबईला झालेलं आहे, पण मी गावावरून आलेली आहे. मी अजूनही बोलते, की मी कराडसारख्या सिटीमधून यशवंतराव चव्हाणांच्या अ, भूमीतून आलेली आहे. असं मी प्राउड फीलनी सांगते सर्वांना.
मी मगाशी जो उल्लेख केला, की पुस्तकासाठी तुम्ही अ, मेथी विकली, म्हणजे ह्याच्यातून तुम्हाला कळतं, की अ, शिक्षण हे तुमच्यासाठी किती महत्त्वाचं होतं आणि मला असं वाटतं, की तुमच्या अ, घरामध्ये देखील अ, तुमच्या आई-वडिलांनी देखील अ, शिक्षणाला खूप महत्त्व दिलं.
हो.
तर ते शिक्षण तुम्ही पुढे पूर्ण केलं आणि आता देखील तुम्ही एम बी ए वगैरे पूर्ण केलं.
हो.
तर शिक्षण किती महत्त्वाचं आहे त्याच्याबद्दल सांगा?
हो, हो. हो. अ, म्हणजे माझ्या बाबांनी कोल्हापूर युनिव्हर्सिटीमधून मा त्यांचं शिक्षण पूर्ण झालं होतं. आता तसं पाहायला गेलं तर की माझे वडील तर अ, क- गावाला होते. फलटणसारख्या एका फलटणमध्ये एका होळसारख्या खेडेगावामध्ये होते. सो भावंड चार असल्यामुळे माझे सगळे माझे मोठे चुलते पण चांगले शिकलेले आहेत. म्हणजे ते ग्रॅज्युएट झालेले आहेत. दोन नंबर चुलते पण माझे बारावी झाले होते. तीन नंबर माझे वडील माझे ग्रॅज्युएट झालेले आहेत. चार नंबर माझे काका पण ग्रॅज्युएट झाले आहेत. सगळे बी कॉम आणि एम बी ए झालेले आहेत. तर माझ्या घरातून ती पिढी होती असं होती, की आमच्या मुलांनी ग्रॅज्युएशन होऊन चांगलं झा- शिकलं पाहिजे. तर आमच्यामध्ये सगळ्या माझ्या बहिणी पण ग्रॅज्युएट झालेल्या आहेत. भले त्यांचं लग्न झालेलं, त्या हाउसवाईफ आहेत. पण मी अशी एक मुलगी आहे आमच्या घरामध्ये, आमच्या भगत फॅमिलीमध्ये, की मी जॉबला आहे गोदरेजमध्ये. कारण की माझं जेव्हा शिक्षण माझं पूर्ण झालं आणि अ, मी गोदरेजमध्ये कॉले शाळेतर्फेच मी कामाला लागले. म्हणजे कॉलेजतर्फेच माझं अ, कॅम्पस इंटरव्ह्यू झाला. पण एक सांगितलं होतं, की बाळा शिक्षण कधी वाया जात नाही. कारण जगात काही वाया जातं, पण शिक्षण कधी वाया जात नाही आणि कुठल्याही वयामध्ये घेतलं शिक्षण तर कधीच वाया जात नाही. आणि शिक्षणाला कधी वयाची वयोमर्यादा नसते. लग्नाला असते, की बाबा हा तीस नंतर लग्न करणे म्हणजे बाबा मुली भेटत नाही, असं काही नाहीये. म्हणजे प्र- म्हणजे एक एक्झाम्पल देते, की काही काळानंतर लग्न होत नाही असं म्हणतात. पण व- अ, शिक्षणाबरोबर कधीही आपलं एक चांगलं योग असतो. असं माझ्या बाबांनी त्यावेळेस सांगितलं होतं. मग तोच वारसा मी माझ्या मुलासाठी ठेवला, की मी माझं आता माझं लग्न झालंय, आता माझा मुलगा दहा वर्षाचा आहे. अ, तर मी तरी पण मी एम बी ए कंप्लीट केलं आफ्टर मॅरिड. कारण की मी बोलले ना, गॉड गिफ्ट मला माझा नवरा मिळालेला आहे. की त्यांनाही मी जेव्हा त्यांचं माझं मत सांगितलं, की माझं असं-असं मत आहे, तर त्यांना ते खूप कौतुक वाटलं, की "वृषाली तुला अजूनही पुढे शिकायचं असेल, माझा पाठिंबा तुला आहे." आणि त्यांच्या पाठिंबामुळे मी आज एम बी ए कंप्लीट केलं. सो त्यांच्यासाठी पण ते प्राउड फील आहेत, की आपल्या फॅमिलीमध्ये चला बा तू ते दाखवलं आणि माझ्यासाठी माझ्या मुलांना सांगायला, की "बाबांनो, वय नसतं शिक्षणाला." आणि माझ्या मुलाला मी तेच सांगितले, "बाळा, आज माझ्या वडील माझे बोलले, की तू काहीतरी पुढे शिक. मग मी तसं शिकले आणि आज माझ्या मुलाला मी तेच बोललेले, की बाळा तू सुद्धा आता मला पुढे चांगलं शिकायचंय." कारण शिक्षणाला शिक्षण कधीही वाया जात नाही. मलाही माझ्या माझ्या काकांनी आणि माझ्या वडिलांनी ही टॅगलाईन दिलेली आहे.
तुम्ही गोदरेजसारख्या अ, प्रख्यात कंपनीमध्ये गेली अठरा वर्ष सातत्याने नोकरी करत आहात. अ, त्याचसोबत तुम्ही इतर अनेक समाजकार्य देखील करत आहात.
हो, हो.
कारण का आज अनेक लोकं आहेत, की जे नोकरी तर करतायत, पण अ, समाजाप्रती आपलं काही देणं असतं, हे त्या फार कमी लोकांना माहिती असतं.
हो.
तर त्याच्याबद्दल थोडं सांगा?
हो, हो, हो.
<clears throat> हो. म्हणजे कसं असतं, की काही लोकं काय करतात, की ना जॉब भेटला, की जॉब आपला जॉब ते जॉब, घर ते घर असं वगैरे करतात. म्हणजे मीही असं म्हटलं तर थोडेफार माझाही तोच विचार होते. पण मी काय बोलले तुम्हाला, की माझ्या आयुष्यामध्ये गॉड गिफ्ट आलेला आहे. सो त्या गॉड गिफ्टने मला ते सगळं माझ्या म्हणजे मला खूप सांगितलं, की अ, कसं आहे ना वृषाली, म्हणजे त्यांचे त्यांचे विचार त्यांनी मला शेअर केले आणि ते मी आत्मसात केले. म्हणून म्हणतात ना, आयुष्यामध्ये प्रत्येक मध्ये एक सारथी असतो. जसा कृष्ण हा द्रौपदीचा सारथी होता, अर्जुना सारथी होता, की तो रस्ता व्यवस्थित सांगायचा. भले तुला जायचं की नाही ते तुला माहिती आहे. तसं त्यांनी मला एक सपोर्ट केला, की सांगितलं, की "बघ वृषाली, असं आहे, माझा असा विचार आहे." तर मला मला ते आवडलं, कारण की प्रत्येकाच्या मनात किंवा ह्याच्यामध्ये देव अ, समाजाला देणं हे प्रत्येकाला असतं. पण ते जागृत करण्याची भावना खूप कमी लोकांच्या मध्ये असते. सो ती माझ्या मिस्टरांनी ते माझ्या मनात जागृत करून दिलं आणि माझ्याही मनामध्ये पहिल्यापासून एक प्रत्येकाला सेवा करणे हा भाग होता. तो माझ्या मिस्टरांमुळे जागृत झाला. आणि अ, कसं असतं, की आपल्याला जॉब म्हणलं, की आपण फक्त सक्सेसच्या मागे धाव धावतो. मी समाधानाच्या मागे धावते. म्हणजे समाधान म्हणजे आपलं आयुष्य. सक्सेस तर आपल्याला भेटेल तेव्हा भेटेल, पण माणूस समाधान असेल तर तुम्हाला जगात तुम्हाला सर्व काही मिळतं. सो मी आहे त्याच्यामध्ये मी समाधान आहे गोदरेजमध्ये. गोदरेजसारख्या कंपनीमध्ये सुद्धा मी खूप म्हणजे असं म्हणतात स्ट्रगल केलं. पण आता असं वाटतं, की थांबले आहे त्या ठिकाणी समाधानी केलं म्हणून आज मला ते अ, रिस्पेक्ट आहे. तो मला अ, म्हणजे रिस्पेक्ट आहे आणि तेच तेच मग आता रिस्पेक्ट मला मी आता माझ्या मिस्टरांच्या बरोबर मी समाजकार्य करण्यामध्ये आता मी झोपला आहे स्वतःला. कारण की आपण पैसा किंवा सक्सेस आपण कमावल्यानंतर कुठेतरी येऊन थांबतो, आपण विश्रांती घेतो. तर ती विश्रांती मी पहिल्यापासून घेतली, तर नंतर विश्रांती घ्यायची मला गरज लागणार नाही, म्हणजे माझं असं मानणं होतं.
आपल्या सगळ्यांच्याच आयुष्यामध्ये कधी ना कधी चढ चढ-उतार येत असतात, काही अडचणी येत असतात. तर अशा अडचणींना तुम्ही कसे सामोरे गेलं? त्यांच्याबद्दल सांगा.
अ, म्हणजे जेव्हा अडचण येतात ना, तेव्हा आपण म्हणजे मी असा विचार करते, की जेव्हा अडचण आली असेल ना, तो मी हा विचार करते, ठीक आहे, आज अडचण आलेली आहे म्हणजे कुठे ना कुठे कुठे ना कुठेतरी चांगलं काहीतरी घडणार आहे म्हणून आज ती अडचण आली. तर जेव्हा माझ्याबरोबर एखादी कुठली वाईट गोष्ट घडते ना, सो समटाईम म्हणजे आता म- मी थोडी स्वतःला मानते, की वृषाली ठीक आहे, आज घडले चांगली गोष्ट आहे, पण पुढे चांगलं घडणार आहे म्हणून आज ती वाईट घट घटना घडली. मी ती गोष्ट मी पॉझिटिव्हली घेते. सो तो मी कुठली वाईट गोष्ट घडली, की त्या गोष्टीला मी पॉझिटिव्हपणा घेते, की नाही आज जर वाईट घडले, की जेणेकरून तुझ्या आयुष्यामध्ये पुढे चांगलं घडणार आहे म्हणून तुझ्यावर वाईट घडणार आणि ते डेफिनेटली माझ्या आयुष्यामध्ये घडलेलं आहे. सो मी कधीही कुठली माझ्याबरोबर कोणतीही वाईट गोष्ट घ- घडली गेली, सो त्याला मी अ, म्हणतात ना पॉझिटिव्हली मी सामोरे जाते. म्हणजे मी ढासून जात नाही किंवा इमोशनली ब्रेक होत नाही, सामोरे जाते. म्हणजे सामोरे गेल्याशिवाय त्या अ, म्हणतात ना युद्धाला तुम्ही जिंकू शकत नाही. आता युद्ध म्हणतो ठीक आहे, आता मी आले तर मग तू शरणगात श- शरणागती पत्कर. तर मी शरणागती पत्करणार नाही. मी तुझ्या युद्ध तुझ्या ह्याला मी सामोरे जाणार असं मी स्वतःला ठरवते.
तुम्ही जॉब करता करता अ, जसं मी मगाशी उल्लेख केला की अनेक समाजकार्य करत असतात, अनेक अ, अनाथ आश्रमामध्ये किंवा वृद्धाश्रमामध्ये अ, तुम्ही भेट देता, त्यांना मदत करत असता. अ, हे सगळं मला माहिती आहे की तुमचे मिस्टर जे आहेत लव क्षीरसागर त्यांच्या माध्यमातून होत असतं, कारण का त्यांचा अ, खूप त्याच्यामध्ये सपोर्ट असतो.
हं.
त्याच्याबद्दल थोडं सांगा.
<clears throat> कसं आहे की आता जॉब म्हणलं की आपल्याकडे काही ना काही रिस्ट्रिक्शन असतात वगैरे. कारण की आपल्याला जॉब पण करायचे, आपल्याला वेळ पण द्यायचा आहे. सो मी त्यातून सुद्धा स्वतःला म्हणजे मी असं माझ्या मिस्टरांना सांगते की कसं आहे की मी आता एक एक पर्टिक्युलर वर् वर्षापर्यंत मी स्वतःला जॉबमध्ये गुंतला. आता गुंतल्यानंतर आता मी म्हणलं की आता माझं एक म्हणजे मला ते सांगते काय ती भावना निर्माण मला ह्यांनी करून दिली. कारण प्रत्येकाच्या मी काय बोलले समाजामध्ये असे प्रत्येक माणसाला वाटतं की समोरच्याला ते दुःख आपण आपण थोडंफार जर सॉल्व्ह करावं दुःख. कारण आपल्याकडे तीच भले वेळ नाहीये, पण थोडासा वेळ काढून सम समोरच्याचं ते दुःख आपण सॉल्व्ह केलं पाहिजे. तर ही भावना माझ्या मिस्टरांनी थोडीशी माझ्या मनात केली. आता मी अ, जॉबच्या बरोबर मी त्याला पण वेळ देते. मी अगोदर स्वतःला वेळ देत नव्हती, पण आता मी वेळ काढते जॉबमधून आणि ते वेळ देते. कारण त्यातून एक वेगळं समाधान भेटतं, की आपण जगामध्ये जन्म घेतलाय, त्यासाठी आपण काहीतरी केलेलं आहे, त्याची जाण वाटते. तर मला जरा ती भावना म्हणजे मी अगोदर मी समाजकार्य म्हणजे आपण मी हेल्प करायची कोणाला गरीबाला मी मदत करायची. माझ्या माझ्या मिस्टरांतर्फे तो एक मला अपॉर्च्युनिटी भेटली, की समाजामध्ये अशी काही संस्था आहेत, की त्यांना जाऊन जसे आता माझे वडील अनाथ आश्रमामध्ये कामाला होते. सो त्यांच्यामुळे मला असं कळलं, की माझे वडील ज्या ठिकाणी कामाला होते, अनाथ आश्रममध्ये कामाला होते माझे वडील. सो तो एक मला अनुभव मला ह्यांच्यासोबत जाऊन भेटायला भेटायला बघतो, की त्या मुलांना बघून तो एक वेगळा आनंद भेटतो. की आपल्या तर भरपूर गोष्टी आहेत, पण त्या तर त्यांना बघून एक वेगळं समाधान वाटतं, की त्यांना काही केल्यामुळे. म्हणजे मुलं म्हणा किंवा ह्यांच्याबरोबर जिथे मी जाते, एक वेगळाच मला आनंद मिळतो.
सीरीज मी जेव्हा चालू केली तीनशे पासष्ट दिवस तीनशे पासष्ट स्टोरीज, तर ह्याच्या पाठचा हेतू हेच होता की वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांच्या अ, आपण मुलाखती अ, लोकांपर्यंत आण- आणतोय किंवा वे- त्यांच्या स्टोरीज आपण लोकांपर्यंत आणतोय. अ, आतापर्यंत मी अनेक उद्योजकांचे, अनेक अ, समाजकार्यांचे मुलाखती घेतलेल्या, पण जॉब करता करता अ, जे समाजकार्य करतात असे फार कमी लोक असतात जगामध्ये, म्हणून ही तुमची मुलाखत आज स्पेशली आपण घेतलेली आहे. आणि तुम्ही जॉब करताय, गृहिणी आहात, अ, संसार सांभाळताय, अ, स्वतःच्या आईला सांभाळताय, अ, मिस्टरांच्या आईला सांभाळताय, असं एक पूर्ण कुटुंब तुम्ही सांभाळताय. आणि मला असं वाटतं की ही स्टोरी देखील अ, लोकांपर्यंत यायला पाहिजे होती, म्हणून मी अ, ही स्टोरी नक्कीच अ, तुमची घेतली आहे. तर एक शेवटचा प्रश्न विचारेन, अ, वेगवेगळ्या अ, सेक्टरमध्ये तुम्ही काम करता, म्हणजे वेगवेगळ्या अनुषंगाने तुम्ही अ, काम करत असता. अ, एकीकडे जॉब करताय कॉर्पोरेट कंपनीमध्ये, एकीकडे कुटुंब सांभाळताय, एकीकडे समाजसेवा करताय.
हो, हो.
तर अ, इतर जे महिला आहेत, अ, ज्या हा व्हिडिओ बघतायत, अशा लोकांना तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
अ, मी त्यांना मार्गदर्शन एकाच एकाच गोष्टीचं मी करेल, की अ, काहीही झालं म्हणजे तुम्ही जॉब कराल, कुटुंब आपलं पहिलं महत्त्वाचं आहे आणि माणुसकी आपली पहिली महत्त्वाची आहे. सो कुटुंब, माणूस कसाशिवाय जगात काही नाहीये. पैसा आजही कमवता येतो, उद्याही कमवता येतो. पण माणूस आणि आपल्या आपल्या लोकांसाठी दिलेला वेळ हा पुन्हा येत नाही. माझं हेच म्हणणं आहे, की समाजामध्ये तुम्ही कुठेही पुढे जा, पण आपल्या माणसाला वेळ द्या आणि अ, अ, म्हणतात ना आपल्या माणसाला, आपल्या कुटुंबाला, आपल्या समाजाला वेळ द्या. जर तुम्ही आपल्या कुटुंबाला वेळ द्याल, समाजाला वेळ द्याल, तर कुठे ना कुठेतरी अ, तुमचं देणं आहे समाजासाठी, आपल्या कुटुंबासाठी ते सार्थक होणार. जॉब तर आपण करणारच आहोत. प्रत्येकजण पुढे जाणारच आहे. पण माझ्या मते त्यातून स्वतःला वेळ द्या. स्वतःपेक्षा कुटुंबाला वेळ द्या. कारण जन्म हा एकदाच आहे. तो पुन्हा येणे नाहीये.
नक्कीच अ, जन्म हा एकदाच आहे, तो पुन्हा येणे नाही जसं त्यांनी सांगितलं. अ, हे खूप अ, खरं वाक्य आहे आणि तुम्ही या जन्मामध्ये जे काही करत असाल, तुम्ही नोकरी करत असाल, व्यवसाय करत असाल, समाजसेवा करत असाल, जे काही करत असाल ते आनंदाने करा आणि समाधाने का ने करा.
हो.
अ, त- त्याचसोबत अ, ही या मुलाखतीच्या माध्यमातून मी सांगू इच्छिते की अ, तुमचे जे मिस्टर आहेत लव क्षीरसागर, त्यांनी मला देखील खूप अ, मदत केली आहे तीनशे पासष्ट दिवस तीनशे पासष्ट स्टोरी अ, या सीरीजमध्ये, कारण का त्यांचं एक नेहमी म्हणणं म्हणणं असतं की ही सीरीज तुला कंप्लीट करायचीच आहे.
हो. <chuckles>
तर त्याच्यासाठी देखील खूप खूप धन्यवाद आणि तुमच्या दोघांचे खूप आभार.
Yes, yes.
अ, त्यासोबत तीनशे पासष्ट दिवस तीनशे पासष्ट स्टोरीज या माझ्या सीरीजमध्ये तुम्ही अ, सहभाग घेतल्याबद्दल खूप धन्यवाद. Thank you.
पासून धन्यवाद रचना मॅडम तुमचं. कारण की माझ्यासारख्या एका गावाकडून आलेल्या मुलीचा मी कधी विचारही नव्हता केलेला, की माझा असा कधी इंटरव्ह्यू वगैरे होईल वगैरे. कारण की आपण काही गोष्टी सहज करून जातो, की इंटरव्ह्यूसाठी किंवा आयुष्यात काही करण्यासाठी आपण करत नसतो. आपण आपल्यासाठी म्हणजे ते वेळ आपल्याकडून करून घेते. मी कधी इमॅजिन पण नव्हतं केलं, की असं काही माझी स्टोरी होईल आणि अ, मी देवाला नक्की प्रार्थना करेल, की तुमची तुम्ही जो हा प्रकल्प चालू केलेला आहे, तर नक्कीच देव तुम्हाला सफल करेल आणि मीही देवाला नक्की प्रार्थना करणार, की तुमचा जो काही प्रकल्प आहे तो सक्सेस व्हा होऊन दे. म्हणजे मी असं म्हणत नाही, की माझी स्टोरी आहे म्हणून नाही, पण एक तुम्ही खूप चांगलं करताय, की लोकांना तुम्ही असं अ, शेअर करताय. आणि thank you, धन्यवाद, की तुमच्यामुळे माझ्यासारख्या एका छोट्या गावातून आलेल्या आणि आज मुंबईसारख्या सिटीमध्ये स्ट्रगल करणाऱ्या एका गृहिणीचा तुम्ही इंटरव्ह्यू घेतलेला आहे. Thank you, thank you so much. Thank you.